निंबोडीचेच एक समाजसेवक पोटे साहेब इथं आले, त्यांनी सुद्धा त्यांचं मन व्यक्त करावं.
या ठिकाणी आज या शुभमुहूर्तावर आपल्या nimbodi गावातून आज आपण या ठिकाणी शेवगावच्या या पवित्र पावनभूमीत ही दिंडी रथयात्रा घेऊन आलो आहोत. खरं पाहिलं तर समाजकार्य करत असताना किंवा जीवन जगत असताना, राजकीय काम करत असताना पदोपदी ज्या ज्या वेळेस अडचणी येतात, माणूस ज्यावेळेस त्याच्या चांगल्या याच्यात असतो त्यावेळेस त्याला काही परमेश्वराची आठवण येत नाही. परंतु किंवा आम्ही जरी काही काम करत असतो, आम्हाला परमेश्वर जोपर्यंत ठेस लागत नाही तोपर्यंत आठवण येत नाही. परंतु तुमचे खरंच सर्वांचे धन्य मानायला पाहिजे. भाऊराव दादा असतील, आपले सर्व हनुमान सेवा मंडळ असेल आणि त्यांना सर्व साथ देणारे आपले हे nimbodi गावचे तर त्यांच्या आसपासचे सगळे मित्रमंडळी, तुम्ही तुमचं बहुतांश सर्वांचं घरचं सर्वांचं चांगलंच आहे, पण तरी देखील तुम्ही नामस्मरणाला आणि देवाला नाही विसरलात. म्हणजे कुठंतरी चांगलं असताना सुद्धा परमेश्वराचं ध्यान करायला पाहिजे, परमेश्वराच्या चरणी जायला पाहिजे. फक्त ज्यावेळेस दुःख येतं त्यावेळेस परमेश्वर नाही आठवला पाहिजे. आणि मला असं वाटतं की जरी या भूतलावर पाप जास्त झालं तरी तुमच्यासारख्या लोकांच्या नाही का ते तुमच्या पुण्यकर्मामुळं आमच्यासारखे त्यात किडे मकोडे सगळे लोक जगणार आहेत. त्यामुळे तुम्हाला या वारीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा येतो. सर्व आपण निरोगी प्रवास कराल, कुठलीही बाधा यातमध्ये येणार नाही आणि असंच हा म्हणजे सोहळा आपला वाढत वाढत जाऊ. धन्यवाद.